जिजाऊंचा पुत्र, रयतेचा राजा, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतास, अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जाणून घेण्याची सर्वांचीच जिज्ञासा असते. अशीच एक बाब म्हणजे राजांचे कुटुंब. आज आपण शिवरायांच्या कुटुंबाची माहिती जाणून घेऊयात. बाबाजी भोसले, जन्म 1533, दोन मुले, मालोजी भोसले, विठोजी भोसले. मालोजी राजे, जन्म 1552, मृत्यू 1620. मालोजी राजांना दोन मुलं, शहाजी राजे, जन्म 1594, मृत्यू 1664 आणि शरीफजी राजे. शहाजी राजेंना दोन पत्नी होत्या, जिजाबाई जाधव आणि तुकाबाई मोहिते. तर प्रथम पत्नी जिजाबाई जाधव म्हणजेच जिजाऊ माँसाहेब, जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्या लखुजी जाधव यांच्या कन्या होत्या. शहाजी राजेंना तीन पुत्र होते. ज्येष्ठ पुत्राचे नाव संभाजी, दुसरे छत्रपती शिवाजी महाराज आणि तिसरे व्यंकोजी राजे. हिंदवी स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले आणि राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या पोटी सन शके 1551 फाल्गुन वद्य तृतीयेला म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी राजांचा जन्म झाला. शिवरायांना एकूण 8 पत्नी होत्या. राणीसाहेब सईबाई. सईबाई ह्या फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील होत्या. तसेच त्या शिवरायांच्या प्रथम पत्नी होत्या. सईबाईंचा शिवरायांशी विवाह 17 एप्रिल 1640 रोजी झाला होता. सर सईबाईंचा मृत्यू दिनांक 5 सप्टेंबर 1659 रोजी किल्ले राजगडावरती झाला. राणीसाहेब सोयराबाई. स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते म्हणजेच हंसाजी मोहिते यांची बहीण सोयराबाई मोहिते. सोयराबाईंचा शिवरायांशी विवाह सन 1642 रोजी बंगरूड येथे झाला होता. राणीसाहेब सगुणाबाई या शिर्के घराण्यातील होत्या. राणीसाहेब पुतळाबाई या पालकर घराण्यातील होत्या. पुतळाबाई ह्या शिवाजी महाराजांच्या निधनानंतर रायगडावरती सती गेल्या. राणीसाहेब लक्ष्मीबाई या विचारे घराण्यातील होत्या. राणीसाहेब सकवारबाई गायकवाड या मुंडव्यांच्या शूर गायकवाड घराण्यातील होत्या. त्यांचा शिवरायांशी विवाह 10 जानेवारी 1657 रोजी झाला होता. राणीसाहेब काशीबाई या स्वराज्यातील जाधव घराण्यातील होत्या. त्यांचा मृत्यू 16 मार्च 1674 रोजी रायगडावरती झाला. राणीसाहेब गुणवंताबाई ह्या स्वराज्यातील इंगळे घराण्यातील होत्या.
शिवाजी महाराजांना दोन पुत्र होती. सईबाईंपासून शिवरायांना एक पुत्र झाला होता. त्यांचे नाव छत्रपती संभाजी महाराज. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला, तर मृत्यू 11 मार्च 1689 रोजी तुळापूर येथे झाला. शिवरायांना सोयराबाईंपासून एक पुत्र झाला होता. त्यांचे नाव छत्रपती राजाराम महाराज. त्यांचा जन्म 24 फेब्रुवारी 1670 रोजी राजगडावरती झाला, तर मृत्यू 3 मार्च 1700 रोजी सिंहगडावरती झाला. शिवाजी महाराजांना एकूण 6 मुली होत्या. सईबाईपासून शिवरायांना 3 मुली झाल्या होत्या. प्रथम कन्या सकवारबाई उर्फ सखुबाई यांचे लग्न महादजी निंबाळकरांशी झाले होते. द्वितीय कन्या रानूबाई यांचा विवाह अतलाजी जाधव यांच्या घराण्यात करून दिला होता, तर तृतीय कन्या अंबिकाबाई यांचा विवाह हरजीराजे महाडिक यांच्याशी करून त्यांना कर्नाटकची जबाबदारी दिली होती. सोयराबाईंपासून शिवरायांना एक कन्या होती. त्यांचे नाव दीपाबाई. त्यांचा विवाह विश्वासरावांशी झाला होता. राणीसाहेब सकवारबाई यांच्यापासून शिवरायांना एक कन्या होती. त्यांचे नाव कमळाबाई. त्यांचा विवाह सेनापती नेताजी पालकर यांचे पुत्र जानोजी यांच्याशी झाला होता. राणीसाहेब सगुणाबाई यांच्यापासून शिवरायांना एक कन्या होती. त्यांचे नाव राजकुंवरबाई. त्यांचा विवाह शिवरायांनी गणोजी शिर्के यांच्याशी करून दिला होता. शिवाजी महाराजांच्या सुना. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई या पिलाजी शिर्केंची कन्या होत्या. तर राजाराम महाराजांचे एकूण 4 विवाह झाले होते. जानकी राणी ह्या प्रतापराव गुजरांच्या कन्या होत्या. तारा राणी ह्या हंबीरराव मोहित्यांच्या कन्या होत्या. राजसबाई ह्या कागलचे घाटगे घराण्यातील होत्या. तर राजारामांचा चौथा विवाह अंबिकाबाईंशी झाला होता. शिवाजी महाराजांची नातवंडे. राणी येसुबाई आणि संभाजी महाराजांचा पुत्र शाहू महाराज. 18 मे 1682 साली शाहूंचा जन्म झाला होता. पुढे ते सातारा गादीचे वारसदार झाले. शाहूंचा मृत्यू 15 डिसेंबर 1749 रोजी सातारा येथे झाला. तसेच संभाजी महाराजांना भवानीबाई नावाच्या कन्या होत्या. राजाराम महाराजांची मुले. ताराबाईंपासून शिवाजी दुसरे, त्यांचा जन्म 9 जून 1696 साली झाला होता, तर कन्या अंबिकाबाई होत्या. तर राजसबाईपासून संभाजी दुसरे, त्यांचा जन्म 23 मे 1698 रोजी झाला, तर कन्या सोयराबाई ह्या होत्या. तर ही होती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण कुटुंबाची माहिती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.